नमस्कार, मी सौरभ. Live मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. कॅबिनेट मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज kolhapur आतील श्री ज्योतिबा मंदिराला जाऊन सपत्नीक दर्शन घेतलं. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सर्वांना उत्तम आरोग्यासह सुखसमृद्धी आणि समाधान लाभो अशी प्रार्थनाही श्री ज्योतिबा चरणी केली. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक केली पाहिजे. या संदर्भात मी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेणार आहे. तसंच हा विषय केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांना देखील सांगणार असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. आज रामदास आठवले यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
राज्य सरकारला किंवा पोलिसांना काही एखादी गोष्ट किंवा काही त्यामध्ये त्यांना अंदाज येत नाही, तेवढे इन्क्वायरी सी बी आयकडे जात असते. पण आता सी बी आयची इन्क्वायरीचा जो विषय आहे तो राज्य सरकारने ती शिफारस करावी लागते. पण तरीही Amit Shah एक गृहमंत्री आहेत किंवा गृहमंत्रालयाशी मी संपर्क साधणार आहे आणि गृहमंत्र्याच्या अगोदरही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे. आणि या प्रकरणामध्ये लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत आणि आरोपी लवकरात लवकर पकडले पाहिजेत आणि जो कोणी सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला लवकर पकडलं पाहिजे. पण मला या गोष्टीचं आश्चर्य वाटलेलं आहे की एवढे बावीस तेवीस दिवस होत आलेले आहेत तरी कुटुंबातल्या कोणाचं स्टेटमेंट घेतलं नाही. आता त्यांच्या बंधूंचं फक्त स्टेटमेंट काहीतरी घेणार आहेत, हां हां ते त्यांचं काही घेणार आहेत, पण या कुटुंबियांचं स्टेटमेंट जे आहे ते पहिल्या दोन तीन दिवसामध्ये ते घेणं अत्यंत आवश्यक होतं. पण पोलिसांनी का घेतलं नाही माहीत नाही. म्हणजे अशा प्रकरणामध्ये ताबडतोब त्या कुटुंबियांची स्टेटमेंट घेतली जातात. त्यांच्या आईचं स्टेटमेंट, त्यांच्या पत्नीचं स्टेटमेंट, त्यांच्या बंधूचं स्टेटमेंट हे आता तरी लवकरात लवकर घ्यावं आणि त्यांच्या मनामधल्या ज्या शंका आहेत त्या त्यांनी ज्या मांडलेल्या असतील त्याची पूर्णपणे चौकशी करावी आणि जे राहिलेली तीन आरोपी आणि त्याचा जो सूत्रधार आहे त्याला पकडलंच पाहिजे.
साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेल्या सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येत असतात. नववर्षाच्या स्वागतासाठी होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेता सप्तशृंग गडावरील आदिमायेचे मंदिर मंगळवारी रात्रभर दर्शनासाठी खुले ठेवण्यात येणार आहे. उत्तर महाराष्ट्रासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक इथं दाखल होतात. देवीच्या दर्शनाने नववर्षाची सुरुवात करतात. त्यामुळे देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने मंदिर रात्रभर खुले ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. या हत्याकांडातील मास्टरमाइंड असणाऱ्या वाल्मिकी कराडला अटक करण्यात आली असल्याचे सूत्रांकडून समजत आहे. मात्र बीड पोलीस आणि सीआयडी पथकाने कोणताही दुजोरा दिला नाही. आज सायंकाळपर्यंत बीडमध्ये वाल्मिकी कराडला आणले जाऊ शकते किंवा तो स्वतः शरण येईल अशीही सध्या चर्चा सुरू असून त्याला कोर्टामध्ये आणले जाऊ शकते. या पार्श्वभूमीवर बीड पोलीस सतर्क आहेत.
आज Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे हे Sharad Pawar यांच्या पुण्यातील मोतीबाग या निवासस्थानी त्यांना भेटीसाठी गेले होते. या भेटीनंतर चेतन तुपे यांनी केलेल्या वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
साहेब आमच्या सर्वांचेच आहेत, त्याच्यामुळं साहेब अगदी घरातली व्यक्ती असल्यासारखे आहेत आमच्या सगळ्यांच्या. त्याच्यामुळं आणि राजकारण हा विषय नसतोच कायम. साहेबांचे आणि माझे कौटुंबिक सुद्धा संबंध आहेत, त्याच्यामुळं प्रत्येक गोष्टीलाच राजकारणाशी जोडू नये. आणि आम्ही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, माझे वडील स्वर्गीय विठ्ठल तुपे असतील किंवा आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली हेच शिकलो आहे. महाराष्ट्राची संस्कृती आहे की राजकारण हा एक महिन्यापुरता विषय असतो, तेवढं एक महिन्यापुरतं राजकारण करायचं असतं आणि त्यानंतर विकासाच्या दृष्टीने पावलं टाकायचे असतात. त्यामुळे जी साहेबांची, माझ्या वडिलांची, दादांची शिकवण आहे त्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीतच आम्ही राजकारण बघत नाही. समाजाच्या हिताचं जिथे असेल तिथे आम्ही काम करतो.
वारकरी संप्रदायाची श्रद्धास्थान असणारी इंद्रायणी नदी पुन्हा एकदा फेसाळली असल्याचं पाहायला मिळालंय. गेल्या आठवड्याभरापासून पाण्यातील प्रदूषण वाढू लागलंय. इंद्रायणी नदीकाठी असणाऱ्या काही कारखान्यातील रसायनयुक्त पाणी थेट इंद्रायणी नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. इंद्रायणी नदीची अवस्था पाहता लाखो वारकऱ्यांचे आणि आळंदीतील ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आलंय. इंद्रायणी नदीचे पावित्र्य टिकवण्यासाठी नागरिकांनी वेळोवेळी सरकारकडे मागणी केली, परंतु याकडे सरकारने दुर्लक्ष केलंय. सुप्रसिद्ध गायिका आशा भोसले यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात हुस्न तेरा तोबा तोबा हे गाणं गायलं. आता आशा भोसले यांच्या आवाजात हे गाणं ऐकून सगळ्यांना खूप आनंद वाटला. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. त्या गाण्यात आशा भोसले यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये हे गाणं गायलं आहे, तर त्याचसोबत त्या गाण्याची स्टेप देखील केली आहे. एकीकडे नववर्ष उत्साहात साजरा होत असताना kolhapur जिल्ह्यात एक दुर्दैवी घटना घडली आहे. आजरा येथील चित्री नदीमध्ये पोहायला गेलेल्या तिघांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दुर्घटनेत रुयाज अंतोन कुतिनो वय चाळीस, लॉयड पोस्कोल कुतिनो वय तीस, फिलिप अंतोन कुतिनो वय छत्तीस असे मृत झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. हे सर्व राहणार आजरा चर्च येथील आहेत. यांच्या मृत्यूमुळे गावावर शोककळा पसरली आहे. या तिघांचे मृतदेह स्थानिक नागरिक आणि प्रशासनाच्या मदतीने बाहेर काढण्यात आले आहेत. भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही संघामध्ये पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेतील चौथा कसोटी सामना मेलबर्नच्या मैदानावर पार पडला. या सामन्यात भारतीय संघाला जिंकण्यासाठी तीनशे चाळीस धावा करायच्या होत्या. मात्र या सामन्याचा पाठलाग करताना भारतीय संघाचा डाव अवघ्या एकशे पंचावन्न धावावर आटोपला. यासह भारतीय संघाला एकशे चौऱ्याऐंशी धावांनी डाव गमावा लागला. तर या सिरीजमध्ये ऑस्ट्रेलियाने एक दोनने आघाडी घेतली आहे. येत्या दहा जानेवारीला दाक्षिणात्य अभिनेता रामचरणचा गेम चेंजर चित्रपट येतोय. या चित्रपटाबद्दल त्याच्या एका चाहत्याने थेट रिप लेटर लिहिलंय.
या पत्रात चाहत्यांनी लिहिलंय की तुम्ही चाहत्यांच्या भावनांकडे दुर्लक्ष करताय. तुम्ही जर या महिनाअखेरीस किंवा नवीन वर्षाच्या निमित्ताने गेम चेंजरचा चित्रपटाबद्दल कोणताही अपडेट किंवा सिनेमाचा ट्रेलर जर रिलीज केला नाही तर मला हे सांगायला अतिशय दुःख होतंय की मी माझं आयुष्य संपवण्याचं टोकाचं पाऊल उचलेन. हे पत्र सध्या इंटरनेटवर तुफान व्हायरल होतंय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा live marathi.